आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे येथील महादेव मंदिरात रंगला दीपोत्सव सोहळा. म्हासुर्णे तालुका खटाव येथील हेमाडपंथी पुरातन काळातील असणारं महादेव मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमा भगवान श्री महादेवाच्या त्रिपुरसुरावरील विजयाचं प्रतीक म्हणजे देव दीपावली निमित्त बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी श्री महादेव मंदिरात सालाबादप्रमाणे श्री रामराया सुरू असलेल्या व काकड आरतीची सांगता व श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिकृती दिवे लावून दीपोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. 5 नोव्हेंबर रोजी पहाटे 5:15 ते 6:45 श्रींचा अभिषेक व काकड आरती व सायंकाळी 7 वाजता दीपोत्सव आरंभ व 7:30 महाआरती असं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमास म्हासुर्णे गावचे कार्यकारी सरपंच महेश पवार, शिक्षण सल्लागार मंडळाचे चेअरमन किसन माने, भैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने, उपसरपंच सचिन माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, दत्तात्रय वाठारकर, शिक्षण सल्लागार मंडळाचे सेक्रेटरी पांडुरंग माने, MP Mane, Tushar Mane, Ashok Mane, Shekhar Aundhe, Rajaram Mane, Sunil Shah, Ananda Mane, RG Kulkarni, Madhav Inamdar, Tukaram Kulkarni, Anil Kulkarni, Shripad Kulkarni, Namdev Mane तसेच म्हासुर्णे गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हासुर्णे प्रतिनिधी तुषार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.